पाथर्डी गावातील बी डी एस स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा उत्साहात पार पडला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून गट शिक्षणाधिकारी शिवाजी कराड उपस्थित होते.
शाळेतील शैक्षणिक तयारीबरोबर कलागुणांना वाव देण्यासाठी विविध उपक्रमांसह वार्षिक स्नेहसंमेलन घेऊन बी डी एस स्कूलने सांस्कृतिक व्यासपीठ विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिल्याने विद्यार्थ्यांचे कलागुण विकसित होण्यास मदत होईल, अशी भावना यावेळी गट शिक्षणाधिकारी शिवाजी कराड यांनी व्यक्त केली.
शाळेमध्ये शैक्षणिक तयारीबरोबरच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सहशालेय उपक्रमांचं आयोजन केलं जातं. त्यामध्ये वक्तृत्व स्पर्धा असतील, हस्ताक्षर स्पर्धा असतील, निबंध स्पर्धा, पाठांतर स्पर्धा, सहल असेल, शैक्षणिक सहल असेल आणि त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रम असतील, असे विविध सहशालेय उपक्रम शाळेमधून आयोजित केले जातात. वार्षिक स्नेहसंमेलन आयोजित केलं जातं आणि अशाच प्रकारे या शैक्षणिक वर्षाचं वार्षिक स्नेहसंमेलन बी डी एस स्कूलचं आज या ठिकाणी होत आहे. मोठा उत्सवाचा दिवस आजचा म्हटलं तरी चालेल.
विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे कौतुक करण्यासाठी आई वडिलांनी व्यक्तिगत लक्ष देऊन त्यांच्या विविध उपक्रमात उपस्थित राहून प्रोत्साहन देण्याचे आवाहन माजी नगरसेवक तथा राष्ट्रवादीचे जिल्हा सरचिटणीस बंडू बोरुडे यांनी केले.
खरं म्हणजे आपल्या मुलाचं कौतुक बघायला दोघांनी बरोबर यायला पाहिजे, आईनी पण यायला पाहिजे आणि वडिलांनी पण यायला पाहिजे. परंतु खरं म्हणजे आज मी मी सुद्धा माझ्या मुलाच्या गॅदरिंगला मी आवर्जून आम्ही दोघंही नवरा बायको जातो, कारण की हा दिवस आपल्या पाल्यांच्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा दिवस असतो आणि आपल्या पाल्यांना वाटत असतं की आपलं कौतुक आपल्या आई वडिलांनी पाहिलं पाहिजे, नुसतं आईनी नाही पाहिलं पाहिजे, तर ते वडिलांनीही पाहिलं पाहिजे. खरं म्हणजे सगळ्या पल्ल्या पाल्यांची अपेक्षा असती. तर मी सर्व आमच्या माता भगिनींना अशी विनंती करेन की पुढच्या वेळेस येताना बरोबर दोघंही या आणि आपल्या पाल्याचं कौतुक बघा, कारण.
यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी व्यक्तिगत आणि सामूहिक नृत्य करून सर्व उपस्थितांची दाद मिळवली.
या कोळीवाड्याची शान होय तुझं देऊल, आमचे कोळी लोकांचा मान होय तुझं.
शाळेच्या मुख्याध्यापिका संजीवनी पानसे, समन्वयक एस पी तुपे, सनी मर्दाने, संजय उर्शिळे, विजय कुदळ, भारत ढमाळ, लोखंडे, महाजन मॅडम यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले.
प्रतिनिधी अमोल कांकरिया, ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, पाथर्डी.